नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा काही गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्या चुकीनेही वृद्धावस्थेत खाऊ नयेत, कारण या गोष्टी तुमचं हृदय, तुमचं पचन, तुमचा रक्तदाब, तुमचे सांधे दुखणं आणि झोप सगळ्यावरती धोकादायक परिणाम करत असतात. साठ, सत्तर किंवा मग ऐंशी वर्षाचे असाल तरी हे सत्य तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कोणते पदार्थ शरीरामध्ये विष तयार करत असतात, कोणते पदार्थ रक्तवाहिन्या कमकुवत करतात आणि कोणत्या पदार्थांमुळे हृदयविकार असेल, सांधेदुखी असेल किंवा साखरेचे चढ उतार जे आहेत ते वाढत असतात. आणि या चुका टाळल्या तर तुमच्या वृद्धापनाकडे पाहण्याचा किंवा मग तुमचा जो प्रवास आहे तो किती शक्तिशाली होऊ शकतो हा व्हिडिओ तुम्हाला हे दाखवून देणार आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काय टाळायचं आहे. तर प्रत्येक पॉईंटचा वैद्यकीय आणि आयुर्वेदिक आधार दोन्हीही आहेत, म्हणून सुरुवातीपासून शेवटपर्यंत एक सेकंदही कुठेही स्किप करू नका. वय वाढलं म्हणजे कमजोरी आली असं नाही, योग्य माहिती असेल तर वृद्धपणही सुवर्णकाळ होऊ शकतो. तर चला सुरू करूया, पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओज आवडतात का ते पण सांगा आणि तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर सबस्क्राईब देखील करा. चला सुरुवात करूया. म्हातारपणामध्ये निरोगी राहायचं असेल तर चुकूनही सहा गोष्टी खायच्या नाही आहेत, कारण त्या गोष्टी खाल्ल्या तर त्याचा तुम्हाला जास्त त्रास होऊ शकतो. हा फक्त सल्ला नाही आहे तर शारीरिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या मार्गदर्शनाचा मंत्र आहे. वय वाढल्यावरती शरीराची घडण बदलते, पचन मंदावतं, शरीरातील दाह वाढतो, हार्मोन्सची पातळी बदलते आणि पेशींमध्ये ऊर्जा निर्मिती कमी होते. अशा वेळेला आपण जे काही खातो तेच आपले औषध बनतं किंवा मग विष बनतं. प्रत्येक घास हा औषधही असू शकतो आणि आपल्या शरीरावर हल्ला करणारा शत्रूही असू शकतो. म्हणूनच आज आपण बोलणार आहोत त्या सहा गोष्टींबद्दल ज्या वय पन्नास, साठ किंवा सत्तरच्या पुढे विशेषतः खाणं टाळलंच पाहिजे. पहिली मोठी चूक आणि ती चूक आहे की खूप जास्त तेलामध्ये तळलेले पदार्थ, भजी, पुरी, वडा, पापड, पनीर फ्राय, गोळे, चकली किंवा मग इत्यादी काहीही जे खूप वेळा तेलामध्ये तळलं जातं, समोसे असेल, वडापाव असेल वगैरे वगैरे. हे पदार्थ पोटात गेल्यावर शरीरामध्ये ऑक्सिडेशन वाढवतात आणि रक्तातील खराब चरबी म्हणजे एल डी एलची पातळीसुद्धा वाढवतात. या खराब चरबीमुळे रक्तवाहिन्या कठीण होतात आणि रक्तप्रवाहसुद्धा अडतो. ज्या वयामध्ये हृदयाला अधिक काळजीची गरज असते त्या वयामध्ये तळलेले पदार्थ शरीर गंभीर धोका निर्माण करत असतात. तळलेल्या तेलामध्ये ट्रान्स फॅट्स तयार होतात आणि हे फॅट्स लहान रक्तवाहिन्या बंद करू लागतात. त्यातही वय वाढल्यावर यकृताची क्षमता कमी होते, त्यामुळे शरीरातील चरबी तशीच साठू लागते आणि यामुळे हृदयविकार, स्ट्रोक, किडनीला हानी, मधुमेह वाढण्याचा धोका वाढतो. दुसरी चूक म्हणजे जास्त मिठाचं सेवन. वय वाढल्यावर रक्तदाब सहज वाढतो, कारण रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते. अशा वेळी जास्त मीठ कोणत्याही फॉर्ममध्ये पूर्ण शरीराच्या प्रणालीवरती प्रवाह प्रहार करत असतं.
पापड, लोणची, नमकीन बिस्किटे, रेडीमेड सूप, पॅक चिप्स या सर्व पदार्थांमध्ये हद्दीबाहेरचं मीठ असतं. मीठ शरीरामध्ये पाणी धरून ठेवतं, त्यामुळे सूज येते, सांध्यांना सूज येते किंवा मग सांधे दुखतात, पोटामध्ये जडपणा येतो आणि रक्तदाब अचानक वाढू लागतो. जास्त मिठामुळे किडनीचे फिल्टर कमजोर होतात आणि हळूहळू किडनीवर सुद्धा ताण वाढतो. तिसरी चूक म्हणजे पांढऱ्या साखरेतील पदार्थ. साखर म्हणजे शरीरासाठी लपलेला सैतान आहे. पांढरी साखर जास्त प्रमाणामध्ये खाल्ल्यास रक्तामध्ये इन्सुलिन अचानक वाढतं, पोटाची चरबी वाढते, मेंदूतील न्यूरॉन्स कमजोर होतात आणि स्मरणशक्ती कमी होऊ लागते. पन्नाशीनंतर साखरेपेक्षा जास्त घातक काही असेल तर ते म्हणजे साखरेचा ओव्हरयूज किंवा ओव्हरलोड. चहा असेल, कॉफी असेल, मिठाई, चॉकलेट, हलवा, लाडू, पेय सगळ्यांमध्ये साखर असते. एकदा साखर वाढली की शरीरामध्ये सूज वाढते आणि शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव हृदय जे आहे ते कमजोर होऊ लागतो. चौथी गोष्ट आहे ती म्हणजे प्रोसेस फूड किंवा मग पॅक्ड फूड. वय वाढल्यानंतर शरीराला नैसर्गिक अन्नाची गरज असते, पण बदललेल्या जीवनशैलीत लोक सोयीला प्राधान्य देतात. त्यामुळे रेडीमेड पदार्थ, पॅक नाश्ता, फ्रोजन फूड, इन्स्टंट नूडल्स, बिस्किटे, पेस्ट्री, बेकरी पदार्थ आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शिरतात. हे पदार्थ शरीरामध्ये केमिकल्स, प्रिझर्वेटिव्ह, कृत्रिम रंग, कृत्रिम चव वाढवण्यासाठी वापरलेले घटक घेऊन येतात. हे सर्व घटक यकृतावर ताण टाकतात, पोट बिघडवतात आणि इम्युनिटी कमी करतात. वृद्धापणी जेव्हा शरीराला रक्षणशक्तीची गरज असते तेव्हा प्रोसेस फूड तुमची प्रतिकारशक्ती खूप कमजोर करतात. पाचवी भयंकर चूक म्हणजे जास्त लाल मांसाचे सेवन. लाल मांस असणारी संतृप्त चरबी आणि भारी प्रथिने साठ नंतरच्या शरीरासाठी पचवणं कठीण असतं. लाल मांसातील टी एम ए ओ नावाचा घटक हृदयविकारांच्या धोक्याशी थेट जोडला जातो. शिवाय लाल मांसामुळे पचनतंत्रावरती भार येतो, बद्धकोष्ठता वाढते आणि आतड्यांमध्ये दाह निर्माण होतो. वृद्धांमध्ये पचनशक्ती कमी असते, त्यामुळे लाल मांस पचण्याऐवजी आतड्यांमध्ये कुजायला सुरुवात करतं आणि विषारी घटक तयार करतं. सहावी आणि सर्वात जास्त धोकादायक सवय म्हणजे पॅक्ड ज्यूस, कोल्ड्रिंक्स आणि एनर्जी ड्रिंक. हे पदार्थ दिसायला निरुपद्रवी वाटतात, पण यात साखरेचं प्रमाण अतिरेक असतं. काही कोल्ड्रिंक्समध्ये एका ग्लासामध्ये आठ ते दहा चमचे साखर असते. वृद्धांमध्ये आधीच इन्सुलिन संवेदनशीलता कमी असते, त्यात हा साखरेचा बाण मारला तर मधुमेह, लिपिड वाढ, वजन वाढ आणि हृदयावरती ताण वाढतो. या सोड्यातील आम्ल पोटातील आम्ल वाढवतं, हाडे कमजोर करतं आणि कॅल्शियमची पातळीसुद्धा कमी करतं. वृद्धांचा सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी हे आधीच मोठे प्रश्न असतात.
आणि कोल्ड्रिंक त्यात अजून भर घालतं. या सहा चुकांमुळे शरीरामध्ये दाह वाढतो, रक्तवाहिन्यांमध्ये अडथळे निर्माण होतात, स्मरणशक्ती कमी होते, झोपसुद्धा बिघडते, सांधे कमजोर होऊ लागतात, वजन अनियंत्रित वाढतं आणि मन स्वास्थ्य जे आहे ते सुद्धा कोसळतं. पण जेव्हा याला उलट काम करायचं असतं तेव्हा आपल्याला योग्य अन्नाची निवड करणं गरजेचं असतं. वृद्धांनी आहारामध्ये भरपूर पाणी, हिरव्या पालेभाज्या, फळे, नट्स, बिया, कमी तेलातील घरगुती जेवण, हळूहळू खाण्याची सवय, रात्री हलकंसं भोजन आणि दिवसभर पुरेशी हालचाल हे पाळलं तर अनेक त्रास आपोआपच कमी होऊ शकतात. वृद्धापन म्हणजे आजार नाही, चुकीच्या आहारामुळे तयार झालेली अवस्था आहे. योग्य आहार, योग्य पोषण आणि योग्य शिस्त हीच खरी औषधं आहे. म्हातारपणामध्ये निरोगी राहायचं असेल तर चुकीच्या सवयींपासून सुटका करणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते आपल्या शरीराला योग्य मार्गावर ठेवणंसुद्धा. आपण पाहिलं की कोणत्या सहा गोष्टी वृद्धांनी पूर्णपणे टाळल्या पाहिजेत. पण अनेक लोकांना प्रश्न पडतो, या गोष्टी टाळ टाळल्या तर मग आपण खायचं काय? शरीर मजबूत ठेवण्यासाठी काय पद्धत ठेवायची? याचा सखोल विचार आपण या भागामध्ये करूया. वय वाढल्यानंतर शरीराचे तीन प्रमुख भाग कमकुवत होऊ लागतात. त्याच्यापैकी आहे रक्तवाहिन्या, सांधे आणि पचनक्रिया, पचनतंत्र. या तिन्हींचं रक्षण करणं अत्यावश्यक आहे, कारण हृदय व रक्तवाहिन्या कमजोर झाल्या तर शरीरातील ऊर्जा कमी होते, सांधे कमजोर झाले तर काम करण्याची क्षमता कमी होते, पचनतंत्र बिघडलं तर संपूर्ण शरीरामध्ये विषारी द्रव्य जमा होऊ लागतात. म्हणून वृद्धांनी अन्न म्हणजे औषध या नियमाप्रमाणे आहार निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक वृद्ध लोक सकाळी उशिरा उठतात, नाश्ता चुकवतात आणि थेट चहा पिऊन दिवसाची सुरुवात करतात. ही खूप मोठी चूक आहे. चहामध्ये कॅफीन, आम्ल आणि साखर असते, जी वृद्धांच्या पचनतंत्राला त्रास देते. दिवसाची सुरुवात साध्या कोमट पाण्याने केली तर अतिशय उत्तम. पाण्यामध्ये थोडीशी सोप किंवा मग थोडासा लिंबाचा रस घातला तर पचन सुधारतं आणि आतड्यांतील विषारी घटकसुद्धा बाहेर पडण्यास मदत होते. पुढे वृद्धांनी नाश्त्यामध्ये हलके पण पौष्टिक पदार्थांचा वापर करावा. उकडलेले मूग असतील, ओट्स असतील, गाजर असेल किंवा खजूर असेल, बदाम असेल, सफरचंद, बीट किंवा चिया सीड्स हे अन्न शरीराला स्थिर ऊर्जा देतं, रक्तातील साखर नियंत्रित ठेवतं आणि मनसुद्धा प्रसन्न ठेवतं. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे प्रोटीनचं संतुलित प्रमाण दिवसभरामध्ये असलं पाहिजे. जसजसं वय वाढतं तसतसे स्नायू कमकुवत होतात, याला आपण सार्कोपेनिया असं म्हणतो. स्नायू कमी म्हणजे शरीराची ताकद कमी, हाडांवरती ताण वाढ, सांध्यांमध्ये त्रास आणि चालण्यामध्ये अडथळे. म्हणून वृद्धांनी दही, मूगडाळ, उडीद डाळ, हरभरा, थोडंसं पनीर, कडधान्ये, मोड आलेली कडधान्ये यांचा समावेश करावा, पण हे पचण्यास सोपे असावे याची काळजी घ्यावी. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मूड फूड. वृद्धांमध्ये मानसिक आरोग्य मोठा मुद्दा असतो. उदासीनता, एकटेपणा, चिडचिडेपणा या गोष्टी आहारामुळे खूप बदलतात. मेंदूसाठी उपयुक्त असणारे ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स जसं की अक्रोड, जवसाच्या बिया, बदाम या पदार्थांमुळे स्मरणशक्ती सुधारते आणि मन शांत राहतं. चहाऐवजी मोरिंगा, को कोथिंबीर, आलं, हळद घातलेले कोमट पाणी किंवा हर्बल काढा अधिक उपयुक्त ठरतो. चौथी गोष्ट म्हणजे मोठ्या जे जेवणाऐवजी छोटे छोटे आहार. वय वाढल्यावर एका वेळी मोठं जेवण पचत नाही, त्यामुळे ॲसिडिटी, अपचन, छातीत जळजळ, पोट फुगणं आणि झोप बिघडते. म्हणून नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा हलका खाऊ आणि रात्री अतिशय हलकं जेवण ही पद्धत अवश्य ठेवावी. रात्री सात नंतर फार जड जेवण खाल्लं तर ते पचत नाही आणि शरीरामध्ये विषारी द्रव्य तयार होतात. वृद्धांनी रात्री मूग डाळीचं पाणी, थोडंसं सूप, थोडासा उपमा, खूप कमी तेलामध्ये केलेली पातळ खिचडी हे पदार्थ स्वीकारावेत. पाचवी गोष्ट म्हणजे शरीरातील दाह कमी करणारे पदार्थ. वय वाढल्यावर सांध्यांमध्ये वेदना, कंबरदुखी, गुडघेदुखी वाढते. हे मुख्यतः इन्फ्लेमेशनमुळे होतं. शरीरातील दाह कमी करण्यासाठी हळद, आलं, लसूण, दालचिनी, तुळस, तांदूळाऐवजी बाजरी, नाचणी यांचा वापर फायदेशीर ठरतो. आयुर्वेदिक मसाले शरीरातील जळजळ कमी करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि पचन सुधारतात. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी हालचाल. वृद्धांनी फक्त आहारावर अवलंबून राहू नये. भोजनानंतर दहा ते पंधरा मिनिटं चालणं ही सर्वोत्तम औषध आहे. चालण्याने रक्तप्रवाह सुधारतो, पचन सुधारतं आणि मेंदूला ऑक्सिजन मिळतो. वृद्ध लोक मी जास्त पायपीट करू शकत नाही असं म्हणतात, पण प्रत्यक्षात दहा पंधरा मिनिटे चालणंही अत्यंत फायदेशीर आहे. सातवी गोष्ट म्हणजे ताण नियंत्रण. वय वाढल्यानंतर ताण ही सगळी शारीरिक आणि मानसिक घडामोडी खराब करू शकते. ताणामुळे रक्तदाब वाढतो, हृदयावरती ताण येतो, पचन बिघडतं, झोप कमी होते आणि मनसुद्धा अस्थिर होतं. ताण कमी करण्यासाठी प्राणायाम, ध्यान, सौम्य संगीत, सूर्यप्रकाशामध्ये पंधरा मिनिटं बसणं अत्यंत उपयुक्त ठरतं. आठवी गोष्ट म्हणजे झोपेची वेळ निश्चित ठेवणं. वृद्धांमध्ये झोप कमी होते याचं कारण चुकीचा आहार, रात्री जड भोजन आणि ताण. झोप नीट नसली तर शरीर थकतं, स्मरणशक्ती कमी होते आणि इम्युनिटी कमी होते. झोपण्याआधी टी व्ही किंवा फोन टाळावा, हलका फुलका श्वसन व्यायाम करावा आणि प्रसन्न मन ठेवावं. नववी गोष्ट आहे ते म्हणजे भरपूर पाणी. वृद्धांना तहान कमी लागते, पण शरीराला पाण्याची नेहमी गरज असते. पाणी कमी झालं की सांधे कोरडे पडतात, पेशी कमजोर होतात, रक्तदाब चढ उतार होतो आणि पचन बिघडतं. दिवसभर विहिरीचे फिल्टर केलेले किंवा मग उकळलेले कोमट पाणी प्यावं. म्हातारपणामध्ये निरोगी राहण्यासाठी फक्त टाळायच्या आणि खायच्या गोष्टींची माहिती पुरेशी नसते. सर्वात महत्त्वाचं हे पण आहे ते म्हणजे सवयींचा बदल. कारण आहार जितका बदलता येतो तितक्याच पद्धतीने दिवसाची दिनचर्या, विचारसरणी आणि शरीराची काळजी घेण्याची पद्धत बदलली पाहिजे. वृद्धापन म्हणजे आजारपण नव्हे. ही विचारसरणी बदलली की शरीरही बदलायला सुरुवात करतं. आता आपण पाहणार आहोत की वृद्धांनी आपल्या दैनंदिन सवयी अंगीकारल्या पाहिजेत कोणत्या, जेणेकरून टाळायच्या कोणत्या गोष्टींचा परिणाम कमी होईल आणि शरीर अधिक मजबूत होईल. सर्वप्रथम सर्वात मोठा मुद्दा म्हणजे वेळेवरती खाणं. वृद्धांमध्ये पचन मंदावलेलं असतं. शरीराला अन्न पचवण्यासाठी पूर्वीपेक्षा जास्त वेळ लागतो. जर जेवण कधीही कुठेही काहीही खाल्लं गेलं तर शरीर असंतुलित होतं. म्हणून सकाळी उठल्यावर हलकं पाणी, त्यानंतर पौष्टिक नाश्ता आणि त्यानंतर तीन तासांनी दुपारचं भोजन ही जबाबदारी पाळणं फार महत्त्वाचं आहे. संध्याकाळचं भोजन हलकं आणि वेळेवरती, ही सवय पचनतंत्र मजबूत ठेवते. दुसरी सवय म्हणजे सूर्यप्रकाश. वृद्ध लोक घरातच बसून राहतात. हाडांमध्ये कॅल्शियमची कमतरता, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांध्यांमध्ये जळजळ यामागे व्हिटॅमिन डीची उणीव असते. शरीराला सूर्यप्रकाशाची गरज नसते. दररोज पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाशामध्ये बसणं हे हाडांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. दररोज पंधरा ते वीस मिनिटं सूर्यप्रकाशामध्ये बसणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तिसरी महत्त्वाची सवय म्हणजे श्वसन. वृद्धापणी फुफ्फुसांची क्षमता कमी होऊ लागते, त्यामुळे शरीरामध्ये ऑक्सिजन कमी पोहोचतो आणि मेंदूची कार्यक्षमता घटते. साधा दीर्घ श्वास गुडघे, कंबर, छाती सगळं हळूहळू सुधारतात. वृद्धांनी सकाळी पाच मिनिटं प्राणायाम, पाच मिनिटं कपालभाती आणि दोन ते तीन मिनिटं शांत श्वसन व्यायाम करावा. ही सवय रक्तदाब, तणाव, झोप, पचन आणि ऊर्जा सर्व गोष्टी सुधारते. चौथी सवय म्हणजे चालणं. वृद्धांनी थोडं चालणं म्हणजे भारी व्यायाम असं मानणं ही सर्वात मोठी चूक आहे. दहा ते पंधरा मिनटं संथ आणि स्थिर चालणं हे औषधापेक्षा जास्त उपयुक्त असतं. चालण्यामुळे रक्तप्रवाह वाढतो, न्यूरॉन्स सक्रिय होतात, सांधे लवचिक होतात आणि मेंदूला ऑक्सिजन मिळतो. वृद्धांनी सकाळी आणि संध्याकाळी चालणं ही सवय बनवलीच पाहिजे. पाचवी सवय म्हणजे मानसिक आरोग्यावरती लक्ष द्या. वृद्धापण, एकटेपणा, भावनिक ताण, चिंता, चिंतन, भीती हे सर्व मोठे शत्रू बनतात. आहार जितका बदलतो तितकाच मनाचा आहारही महत्त्वाचा असतो. वृद्धांनी मित्रांशी थोडं थोडा वेळ बोलणं, कुटुंबियांशी संवाद ठेवणं, हलकंसं संगीत ऐकणं, पुस्तकं वाचणं ही कामं मनाला शांत करतात. सहावी सवय म्हणजे पचनासाठी पाणी. वृद्धांनी एकदा तहान लागली की पाणी पिणं आवश्यक समजलं पाहिजे, पण पाणी पिणं हे नियमबद्ध सवय असायला हवी. पाणी कमी झालं तर सांधे दुखतात, मूत्रपिंडावरती ताण वाढतो, रक्तदाब चढ उतार करतो आणि शरीर थकायला लागतं. सातवी सवय आहे ती म्हणजे रात्री झोपेपूर्वी शांतता. T V, mobile, social media या सर्व गोष्टी झोपेचे शत्रू आहेत. वृद्धांनी झोपण्याआधी अंधारामध्ये दहा मिनिटं शांत बसणं, एखादी छोटी प्रार्थना किंवा मानसिक शांती देणारे शब्द म्हणणं, खोल श्वास घेणं या सवयी झोपेची गुणवत्ता वाढवतात. आठवी सवय म्हणजे अन्न हळूहळू खाणं. वृद्धांनी अन्न चघळून खाल्लं नाही तर पिच पचन बिघडतं. चघळणं म्हणजे पचनाचा पहिला टप्पा. वृद्धांनी एक एक घास शांतपणे खावा आणि तोंडामध्ये पंचवीस ते तीस वेळा चघळावा. यामुळे अन्न चांगलं पचतं आणि पोटावर भार कमी होतो. नववी सवय म्हणजे औषधांचा अतिरेक टाळावा. अनेक वृद्ध लोक कोणतीही आजारपणाची लक्षणं दिसली की लगेच गोळ्या घेतात, पण औषधेही शरीराची सवय बिघडवतात. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधे घेणं हे अत्यंत धोकादायक आहे. आहारामध्ये आहार, व्यायाम, झोप आणि पाणी हे नैसर्गिक औषध आहे. दहावी सवय म्हणजे कुटुंबाशी जोडलेलं राहणं.
वृद्धापणी एकटं राहणं हे शरीराच्या सर्व प्रकृती प्रक्रियांवरती परिणाम करतं. एकटेपणामुळे मेंदूची कार्यक्षमता कमी होते, हृदयावरती ताण कमी ताण येतो आणि शारीरिक हालचाल कमी होते. कुटुंबियांनी वृद्धांना बोलत ठेवणं, त्यांचं ऐकणं, त्यांच्या अनुभवांना महत्त्व देणं हे सर्व त्यांच्या आरोग्यासाठी औषधासारखं कार्य करतं. अकरावी सवय म्हणजे दररोज छोटा आनंद. वृद्धांनी हस हसत खेळत राहणं, हलकी मजा घेणं ही सर्व ऊर्जा वाढवणारी कामं आहेत. हसणं म्हणजे शरीरामध्ये एंडोर्फिन्स वाढणं आणि नैसर्गिक आनंद मिळणं. एक छोटा जोक, एक छोटा संवाद, एक छोटी कविता हे सारे मनाचं पोषण करतात. बारा सवय म्हणजे आपल्या शरीराशी मैत्री करा. वृद्धांनी शरीरावरती रागवू नये. ज्या गोष्टी आधी करत होतो त्या आता करता येत नाही म्हणून स्वतःवर दोष ठेवू नका. शरीराला कृतज्ञतेने स्वीकारा आणि त्याची काळजी घ्या. शरीराची भाषा ओळखा. दुखत असेल तर आराम करा, थकलात तर विश्रांती घ्या, तहान लागली तर पाणी प्या. शरीराने दिलेले संकेत दुर्लक्षित करू नका. जेव्हा या सर्व सवयी अंगात येतात तेव्हा वृद्धापन सुंदर बनतं. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.